रसिक हो सुप्रभात. नुकताच प्रकाशित झालेला प्राध्यापक जयसिंग गाडेकर सरांचा स्वातंत्र्याचे गुलाम नावाचा गझल संग्रह आणि त्या गझल संग्रहातील आईविषयी आदर व्यक्त करणारी हृदयस्पर्शी रचना. अभिवाचन Umesh Shinde. जन्मभर फिटणार नच इतुके तुझे उपकार आई. जन्मभर फिटणार नच इतुके तुझे उपकार आई. कोणत्या शब्दात मानू मी तुझे आभार आई. देव नाही पाहिला पण, देव देव नाही पाहिला पण पाहिले आहे तुला मी. देव नाही पाहिला पण पाहिले आहे तुला मी. तूच मजला ईश्वराचा या जगी अवतार आई. जिंदगीभर पावलांवर चाललो आहे तुझ्या मी. जिंदगीभर पावलांवर चाललो आहे तुझ्या मी. संकटातून साथ देणारे तुझे संस्कार आई. जोवरी आहे तुझा गे मस्तकावर हात माझ्या. जोवरी आहे तुझा गे मस्तकावर हात माझ्या. मी लढाई जिंदगीची ना कधी हरणार आई. मी लढाई जिंदगीची ना कधी हरणार आई. जन्मलो पोटी तुझ्या मी वाटते पण हे मला गे. जन्मलो पोटी तुझ्या मी वाटते पण हे मला गे. लेक होऊन तूच माझी, लेक लेक होऊन तूच माझी काळजी करणार आई. जन्मभर फिटणार नच इतुके तुझे उपकार आई. कोणत्या शब्दात मानू, कोणत्या कोणत्या शब्दात मानू मी तुझे आभार आई, मी तुझे आभार आई. खूप धन्यवाद.